नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या एकशे चौऱ्याण्णव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज पंचवीस फेब्रुवारी. गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे सांगावा. या काळाचा नवीन आहे सांगावा, या काळाचा नवीन आहे सांगावा, आपुलकीतच उरला नाही ओलावा. या काळाचा नवीन आहे सांगावा, आपुलकीतच उरला नाही ओलावा, सखे सोबती करू लागले देखावा, सखे सोबती करू लागले देखावा, फक्त मनाला मित्र जवळचा मानावा. सखे सोबती करू लागले देखावा, फक्त मनाला मित्र जवळचा मानावा. विचारपूर्वक शब्द निवडतो शेरांचे, विचारपूर्वक शब्द निवडतो शेरांचे, फुका कशाला शब्द कुठे मी टाकावा. विचारपूर्वक शब्द निवडतो शेरांचे, फुका कशाला शब्द कुठे मी टाकावा. आरोपांच्या फैरी झाडा इतरांवर, आरोपांच्या फैरी झाडा इतरांवर, ऐन्यापुरती जरा चेहरा आणावा. आरोपांच्या फैरी झाडा इतरांवर, ऐन्यापुरती जरा चेहरा आणावा. सरल्यानंतर आयुष्याने धडा दिला, सरल्यानंतर आयुष्याने धडा दिला, आपल्यासाठी वेळ जरासा काढावा. सरल्यानंतर आयुष्याने धडा दिला, आपुल्यासाठी वेळ जरासा काढावा. अनुकरणाची संख्या वाढत गेलेली, अनुकरणाची संख्या वाढत गेलेली, मला वाटते आपुला साचा मोडावा. अनुकरणाची संख्या वाढत गेलेली, मला वाटते आपुला साचा मोडावा. सदैव मी मी म्हणणाऱ्यांनी म्हटलेले, सदैव मी मी म्हणणाऱ्यांनी म्हटलेले, देह आता हा चार जणांनी उचलावा. सदैव मी मी म्हणणाऱ्यांनी म्हटलेले, देह आता हा चार जणांनी उच उचलावा. काळजातली वात अगोदर विझवावी, सॉरी काजळलेली वात अखे अगोदर विझवावी, काजळलेली वात अगोदर विझवावी, हृदयामधला दीप नव्याने लावावा. काजळलेली वात अगोदर विझवावी, हृदयामधला दीप नव्याने लावावा. लेखणीस मी अंतिम इच्छा सांगितली, लेखणीस मी अंतिम इच्छा सांगितली, रसिकांनाही शेर स्वतःचा वाटावा. लेखणीस मी अंतिम इच्छा सांगितली, रसिकांनाही शेर स्वतःचा वाटावा. या काळाचा नवीन आहे सांगावा, आपुलकीतच उरला नाही ओलावा, आपुलकीतच उरला नाही ओलावा. धन्यवाद.